आहे अरे अजून तरी मारदावा आणि मैदानात उतरा अजून कोणते शब्द वापराव तुम्हाला बरोबर गरभाशांना आव्हान आहे आता वेळ राहिलं नये रात्र वैवची फक्त तीस दिवस तुमच्या हातात आहेत आणि हे दिवस जरी गेले तर याला सर्वस्वी काढली होते घरभाशी असणार आहे आम्ही तर प्रामाणिक लढतोय इतिहासामध्ये आमची नेम हीच असणार आहे हे सगळे समुदाय उपस्थित असणारे हे अभिमानाने सांगणार आहे की मी इतिहास लढणारे लढाईमध्ये होतोय प्रामाणिकपणे लढलोय पण आमचेच हरामखोर घरी होते म्हणून आम्हाला यश आलं नाही किमान अभिमानाने चालू तरी अभिमानाने आम्ही आमच्या घरात आमच्या लेकरबाळांना सांगू तरी की शेवटपर्यंत लढलो पण आमचेच हरामखोर आम्हाला साथ देवा आले मी म्हणून हरलोय हरल्याचा बी अभिमान बनव आम्ही कारण आम्ही घरी बसलो नाही हा आमचा अभिमान आहे तुम्हाला जर स्वतःचा शिल्लक अभिमान असेल तुमच्या लेकरबाळाच्या डोळ्यात डोळे घालून जर उभं राहण्याचं थोडस जर <laughs> जरी शिल्लक अभिमान असेल तर बाहेर निघा आणि या आंदोलनाला साथ द्या आणि हे ये येणे आहे का याला की लेकरबाळ नाही यांचा आमच्या काय जय झाले सर आमचा मुलगा या ठिकाणी आहे पर्या दिवशी त्यांचा त्यांना बघण्यासाठी इथं आला बापाला विनंती करत होता बापा जलता करू नका तुम्हाला आम्हाला तुमची गरज आहे विनोदी करू लागलो एक बारा एक पाच सात वर्षाचा वर्षे ले लेकर यायला लोकं नाही का यायला परिवार नाही का आम्ही का ठेका घातला नाही या सगळ्या कार्यानं दृष्टी करायला अरे आम्हाला आमदारकी विमदारकी काही वेळ नाही आम्ही सामान्य शेतकऱ्याच्या चौराव शिक्षक म्हणून जन्माला आले या शेतकऱ्याच्या पोटीत जन्माला आले आणि चुकून या क्षेत्रात आले म्हणून आज संघर्ष करावा लागतोय आम्ही काही आमदारकीचे वारसा घेऊन इथं आलो नाहीये आणि आम्हाला आमदारकीचे कुठे गवारे सुद्धा नाहीये आजच तुम्हाला सांगतोय आम्हाला फक्त हक्क लागतोय माननीय शिक्षण मंत्री महोदय आम्हाला कुठलाच वट बनवू नकोय आम्हाला कुठलाच स्त्री नको नकोय अरे तुम्ही फक्त निर्णय घ्या आम्ही साधी पोस्ट सुद्धा टाकणार नाही की आमच्यामुळे झाले अशी पोस्ट सुद्धा टाकणार नाही फक्त आम्हाला पोटाला हक्काची भाकर पाहिजे आम्हाला फक्त आमच्या हक्क पाहिजे आम्ही भीक मागत नाही हक्क फक्त तुम्ही शासन आदेश रूपामध्ये लिहून द्या आम्हाला तिथं काहीही नको आम्ही तिथे येऊन तुमचा सन्मान करू आम्ही स्वतः तिथं निंद तुमचा सन्मान करू तुम्हाला इथे येण्याची गरज नाहीये तुम्हाला आम्ही उपोषण सोडावाला याची गरज नाहीये आम्हाला त्या मोठेपणा मिळवण्यासाठी आम्ही तुम्हाला इथं बोलवणार नाही आम्हाला फक्त शासन आदेश हवा आहे आम्हाला येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आमचा निर्णय हवा आहे परत आम्ही उपोषण मागे घेणार नसता आमचा जीव गेला करू तर पण आता माघार नाही आणि जर या तीर बांधवांना काही झालं जर या तीर बांधवांना काही झालं तर माझी अन्न आहे सरकारला महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही अं महाराष्ट्रात आग लागल्याशिवाय राहणार नाही जर महाराष्ट्रातल्या या शिक्षकाला तुम्हाला रस्त्यावर उतरू जायचं नसेल या महाराष्ट्रातल्या शिक्षकांच्या हातात आतापर्यंत रुग्ण कधी हातात होईल हे नक्की तुम्हाला आता आणि ते जर येऊ द्यायचं नसेल तर या बांधवांचा विचार करा याची काळजी घ्या आणि तात्काळ निर्णय घ्या एवढी शेवटची विनंती करतोय आणि या ठिकाणी थांबतोय जय हिंद जय महाराष्ट्र